फेरी झाली. दुशाचे एकूण 13 फेरी झाली. आदतचे 4 सेमी आणि दुशाचे 3 सेमी असे एकूण 7 सेमी आणि एक फायनल संपन्न झाला. या सकाळपासून पार पडलेल्या सुंदर अशा ललगुणच्या मैदानाचा फायनलचा निकाल या ठिकाणी मी जाहीर करतो. तास क्रमांक 6 वरून धावलेली गाडी रोहित पवार औंध या गाडीचा आजच्या मैदानामध्ये या ठिकाणी उत्तेजनार्थ क्रमांक आलेला आहे. त्याचबरोबर तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी बाजीराव मदने राजापूर याही गाडीचा आजच्या मैदानामध्ये उत्तेजनार्थ क्रमांक आलेला आहे. त्याचबरोबर या मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 1 वरून धावलेली गाडी महालक्ष्मी प्रसन्न वाकळवाडी वासुदेव फौजी गोरेगाव वांगी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये 5वा क्रमांक आलेला आहे. त्यामध्ये वाकळवाडीकरांचा मानके आणि त्यांच्याबरोबर माऊली फौजी खुटाळवाडी तालुका शाहूवाडी जिल्हा कोल्हापूर आणि गोरेगाव फौजी वासुदेव फौजी यांचा छोटा रावण पळाला. रावण आणि मानके आजच्या मैदानातील 5 नंबरचे मानकरी झाले. त्याचबरोबर 4 नंबरचे मानकरी चौथ्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 2 वरून धावलेली गाडी जय हनुमान तालीम संघ प्रिन्स फॅन्स क्लब ढवळ ह्या गाडीचा आजच्या मैदानामध्ये चौथा क्रमांक आला. त्यामध्ये पहिलवान अक्षय लोखंडे ढवळकरांचा प्रिन्स आणि त्यांच्याबरोबर सज्जनगडवरून आलेला माऊली पळाला. माऊली आणि प्रिन्स आजच्या मैदानातील चौथ्या क्रमांकाची मानकरी झाली. त्याचबरोबर आजच्या मैदानातील 3 नंबरचे मानकरी विशाल फौजी ललगुण ललगुणकरांचा बावल्या आणि त्यांच्याबरोबर आराध्य गणेश अनपट वाई आणि बलमा ग्रुप बाकरवाडीकरांचा बाहुल्या छोटा बाहुल्या पळाला. बाहुल्या आणि बावल्या आजच्या मैदानातील 3 नंबरचे मानकरी झाले. त्याचबरोबर आजच्या मैदानातील 2 नंबरचे मानकरी जानोबा प्रसन्न राजापूर राजापूरकरांचा रॉकी आजच्या मैदानामधील 2 नंबरचा मानकरी झाला. आणि आजच्या मैदानातील 1 नंबरचे मानकरी सेवागिरी प्रसन्न आम्रपाली बाळासाहेब शिंदे पुसेगाव पुसेगावकरांचा शंभू आणि त्यांच्याबरोबर प्रज्योत माने खेड आणि संजय आप्पा माने खेड यांचं विमान आजच्या मैदानामध्ये 1 नंबरचे मानकरी झाले. सर्व विजेत्या बैलगाडी मालकांना यांच्या वतीने हार्दिक आणि हार्दिक.